लग्नाच्या दिशी मांडवी लावा चाफा. लग्नाच्या दिशी मांडवी लावा चाफा. मांडवी लावा चाफा, ऊन लागत वर बापा. ऊन लागत वर बापा. लग्नाच्या दिशी मांडवी लावा जाई. लग्नाच्या दिशी मांडवी लावा जाई. मांडवी लावा जाई, ऊन लागत वर माई. ऊन लागत वर माई. मांडवाला मेडी नका लावू जांभळीच्या. मांडवाला मेडी नका लावू जांभळीच्या. नका लावू जांभळीच्या, केळी आणाव्या कंबळाच्या. केळी आणाव्या कंबळाच्या. मांडवाला मेडी नका लावू वडाच्या. मांडवाला मेडी नका लावू वडाच्या. नका लावू वडाच्या, केळी आणाव्या घडाच्या. केळी आणाव्या घडाच्या. मांडवाला मेडी नका लावू दिनार. मांडवाला मेडी नका लावू दिनार. नका लावू दिनार, मामा साड्याला येणार. मामा साड्याला येणार.